जसे प्रत्येक मूल खास असते, तसेच प्रत्येक पालक देखील विशेष असतात. चांगले पालक कोण आहेत याची तशी वेगळी व्याख्या करता येत नाही. प्रत्येक पालक आपल्या मुलांना घडवताना विशेष काळजी घेत असतात. पण नकळतपणे पालकांकडून काही चुका घडू शकतात, ज्याचा परिणाम मुलांच्या व्यक्तिमत्वावर पडू शकतो. मुलांवर चांगले संस्कार करतानाच काही गोष्टींची विशेष काळजी घेणेसुद्धा महत्त्वाचे असते. पालकांनी या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. तर जाणून घेऊया या कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपण एक पालक म्हणून कधीही दुर्लक्ष करू नये. एक आहे, मुलांना इंडिपेंडंट बनवा. अनेकदा पालक प्रत्येक गोष्टीत मुलांना मदत करतात. नंतर नंतर ती मुलांची सवय होऊन जाते आणि पालकांच्या मदतीशिवाय त्यांना कोणतेही काम करता येत नाही. अशा परिस्थितीत मुलांना स्वतःचे काम स्वतः कसे करायचे ते सांगा. मग ते गृहपाठ असो किंवा इतर कोणतेही काम. मुलांच्या वयानुसार त्यांनी कोणते काम स्वतः करावे हे पालकांनी ठरवावे. टिप्स नंबर 2 आहे, गाईड आणि सपोर्ट करा. पालक नेहमी मुलांना वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी पुश करत राहतात आणि नकळतपणे त्यांच्याकडून डिमांड करू लागतात. पण मुलांवर जबरदस्ती करण्यापेक्षा त्यांना गोष्टी समजून सांगा आणि त्यांना गाईड करा. उर्वरित निर्णय पूर्णपणे मुलांवर सोडून द्या. आपली 3 नंबरची टिप्स आहे, मुलं सर्व काही नोटीस करतात हे लक्षात ठेवा. मुलं TV किंवा फोनमध्ये कितीही मग्न असली तरी त्यांचे लक्ष नेहमीच सर्वत्र असते. अशा परिस्थितीत त्याला तुमची प्रत्येक सवय लक्षात येते. मग ती एखाद्याला रागावणे असो किंवा एखाद्याला गुप्तपणे काहीतरी सांगणे असो. मुलं तुमची प्रत्येक वागणूक नोटीस करत असतात हे लक्षात ठेवा आणि त्यानुसार मुलांसमोर व्यवस्थितपणे वागा. टिप्स नंबर 4 आहे, आपल्या चुकीबद्दल माफी मागा. जेव्हा मुलांकडून चुका होतात तेव्हा प्रत्येकजण त्याला सॉरी म्हणायला लावतो, पण तशीच चूक पालकांनी केली तर मात्र सॉरी म्हणायला टाळली जाते. मुलांना माफी मागायला शिकवायचे असेल तर आधी स्वतः देखील माफी मागितली पाहिजे. तुमच्याकडून एखादी चूक झाली तर मुलांना लगेच सॉरी म्हणा. आपली 5 नंबरची टिप्स आहे, शिस्त लावा. मुलांना शिस्त लावणे म्हणजे असे नाही तुमच्या मुलाला पनिशमेंट द्यावी, उलट त्याला चांगल्या गोष्टींची सवय लावा. अनेक वेळा मुलांना शिस्त नसेल तर ते चुकीच्या गोष्टी शिकतात, त्यामुळे मुलांना भविष्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच चांगल्या गोष्टींची शिस्त लावा.
मैत्रिणींनो, माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा व आपल्या चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्या. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीसोबत. धन्यवाद.